नथुराम गोडसे अमर रहे. बापू, तुमच्यामुळे देशाचा सत्यानाश झाला हो. अहो, तुमची किंमत फक्त नोटांवर आहे, बाकी लोकांच्या मनात तुमच्याबद्दल फक्त शिव्या आहेत. तुमचा फोटो स्टेटसला ठेवायला तुम्ही काय दिवे लावले तो? बापू, तुम्ही माणसातून उठले हो. हे मी म्हणत नाहीये. काल मी एक महात्मा गांधीजींबद्दल व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओवरच्या कमेंट आहेत ह्या. ज्या माणसाने अहिंसेच्या बळावर या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींबद्दल लोकांच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे. तुम्हाला गांधीजींबद्दल नेमकं काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. नाही, मी तुम्हाला ट्रोल करणार नाही किंवा तुमची मतं ही चांगली वाईट असं काहीच म्हणणार नाही. आपण फक्त या तरुणाईला, लोकांना गांधीजींबद्दल नेमकं काय वाटतं, त्यांची वैयक्तिक मतं काय आहेत ती फक्त जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही किंवा तुमच्या मित्रापैकी कुणीही पोलीस भरतीची तयारी करत असेल तर केसागर पब्लिकेशनचं पोलीस कॉन्स्टेबल हे पुस्तक त्याला वाचायला नक्की सांगा. यामध्ये पोलीस भरतीच्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत एकशे सात, त्या सर्व प्रश्नपत्रिका उत्तरे व आवश्यक स्पष्टीकरणासह दिलेल्या आहेत. चालू घडामोडींची अद्ययावत माहिती, सदोष प्रश्न आणि पर्यायांमध्ये ज्या सुधारणा आहेत त्या सुद्धा या पुस्तकामध्ये ॲड केलेल्या आहेत. बाकी आपल्या व्हिडिओचा मुद्दा हा होता की गांधीजींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत काय आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद.